Guns, germs and steel आणि जेरेड डायमंड. लेखक Deepa Deshmukh, आवाज Sachin Suresh. Guns, Germs and Steel, a short history of everybody for the last 13,000 years या नावाचं जेरेड डायमंड लिखित पुस्तक 1997 साली अमेरिकेत प्रकाशित झालं. अवघ्या महिन्याभरातच या पुस्तकाला अमेरिकेत बुक ऑफ the month म्हणून घोषित केलं गेलं. लगेचच 1998मध्ये या पुस्तकानं पुलित्झर पुरस्कार पटकावला. 2005 साली नॅशनल जिओग्राफिक सोसायटीने Guns, जर्म्स अँड स्टील या पुस्तकावर आधारित याच शीर्षकाचा माहितीपट तयार केला. या पुस्तकाला रॉयल सोसायटीचा मानाचा पुरस्कारही मिळाला. नॉन फिक्शन प्रकारातलं Guns, जर्म्स अँड स्टील हे पुस्तक बेस्ट सेलर म्हणूनही झळकलं. इतके सगळे मान सन्मान मिळवणाऱ्या Guns, जर्म्स अँड स्टील या पुस्तकात असं होतं तरी काय? जेरेड डायमंड याने या पुस्तकात माणसाच्या सभ्य संस्कृतीची सुरुवात कुठे आणि कशी झाली, तसंच ती अमुक एका ठिकाणीच का झाली याविषयी चर्चा केली आहे. हिमयुगाच्या अस्ताच्या वेळी म्हणजेच जवळजवळ 20,000 वर्षांपूर्वी पृथ्वीवरल्या वातावरणामध्ये प्रचंड बदल झाले. तापमान आणि समुद्राच्या पाण्याच्या पातळीत बदल झाले. सगळ्या बदलानंतर पहिल्यांदा मेसोपोटेमिया म्हणजेच आत्ताचं उत्तर सीरिया इथली सुपीक जमीन शेतीसाठी वापरण्यात आली. जगातलं पहिलं निओलिथिक फार्मिंग केलं गेलं, म्हणजेच अश्मयुगाच्या अस्तानंतर नैसर्गिक जंगलांची जाणीवपूर्वक कटाई करून निर्माण.
Sample complete. Ready to continue?